नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पूर्ण गाड उपसून झालेला आहे. हे बघा, हे पूर्ण दोन तीन ट्राल्या गाड निघालाच आहे आपला. आणि बघा हिर पहिले किती खोल दिसत होती आणि आता किती खोल दिसत आहे. दोन फूट अजून गाडनं गाड उपसल्यानंतर हिर आपल्याला खोल दिसत आहे. बघा मोटर पण उघडी पडली, गाडमध्ये होती. हे बघा हे मोटर पण दिसत आहे तुम्हाला. आणि पूर्ण गाड उपसून झालेला आहे. बघा आता उद्या आता पाणी वाढेल, कंबर भरक पाणी येईल, दोन अडीच फूट पाणी येईल. आपल्याला Vihirila आवक नाही आहे, फक्त एकाच काटाने दिसत आहे आपल्याला. हे बघा ह्या साईडनं मी झूम करतो, हे बघा इथूनच एका साईडनं दिसत आहे. हे बघा मी दाखवत आहे, हे बघा माझं, हे बघा हे, हे एका साईडनं पाणी दिसत आहे तुम्हाला. हे, हे पाणी येऊन राहिलं एका साईडनं, बाकी कुठंच पाझर नाही आहे. आहे काय? तर उद्या दहा वाजता लाईन येईल, तर उद्या पूर्ण पाणी उपसून घ्यायचं आहे आणि नंतर ब्लास्टिंग. तर मी व्हिडिओ टाकणारच आहे ब्लास्टिंग करताना. तर बघा तर आता काम पूर्ण थांबलेलं आहे. आज एकाच दिवशी दोन अडीच फूट गाय होता आपल्या विहिरीमध्ये, तर पूर्ण उपसून झालेला आहे एकाच दिवशी, ते बी दोन अडीच घंट्यात आहे. आणि विहीर पहा किती लेवलली आहे, गोल आहे, कशी आडवी तिडवी फुटलेली नाही आहे. तर आता बघूया आता उद्याला. तर गाड तर पूर्ण उपसून झालेला आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की आपल्या विहिरीत पूर्ण गाडच आहे, गोटे काहीच नाही आहे. मी तुम्हाला सांगितलेलं व्हिडिओमध्ये, कारण की आपल्या पूर्ण विहिरीतलं वा-, वावरातलं पाणी शेतामध्ये येते, तर त्याच कारणासाठी आपण या मुरूम टाकलेला होता. तर तुम्ही पण मुरूम टाकून त्याची पाण्याची सोय व्यवस्था लावू शकता, जेणेकरून आपल्या विहिरीत पुन्हा गाड जाणार नाही, नाही का? तर पाहूया आता उद्या ब्लास्टिंग आहे अकरा बारा एक वाजता. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गाड तो उपसून झालेलाच आहे आपला बघा. आणि पाणी उद्या विहिरीत आपण उतरून पाहू किती झरे आहे काय आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.